नमस्कार महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा लाडक्या बहिणींसाठी अंगणवाडी सेविका वेठीस मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लाखो अंगणवाडी सेविकांना वेठीला का धरता असा प्रश्न विचारत अंगणवाडी सेविकांनी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले काळातील पगार मदतनिसांचे प्रमोशन लाडकी बहीण योजनेच्या कामाची सक्ती नको आदी मागण्यांनी सेविकांनी परिसर दनानून सोडला आयटकशी संलग्न असलेल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर शेकडो अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन केले राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली योजनेची नोंदणी करण्यासाठी ग्रामीण व शहरी भागातील महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे त्यांची कागदपत्रे गोळा करणे नोंदणी करणे इत्यादी कामे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना करण्यास सांगण्यात आले आहे आय सी डी एस प्रकल्पाची अनेक कामे असतानाही अतिरिक्त कामे देणे योग्य नाही असे युनियनचे मत आहे या कर्मचाऱ्यांना आय सी डी एस व्यतिरिक्त कुठलीही कामे देऊ नयेत असे निर्देश यापूर्वी केंद्र व महाराष्ट्र शासन आणि न्यायालयानेही दिले आहेत निवडणुकीच्या काळातही त्यांना कामे देण्यात आली मात्र त्याचा मोबदला अद्यापही देण्यात आलेला नाही जानेवारीमध्ये संप केल्यानंतर या कर्मचाऱ्यांना मानधनवाडीचे आश्वासन देण्यात आले होते मात्र त्या आश्वासनाचीही पूर्तता शासनाने अद्याप केलेली नाही एक जुलै दोन हजार चोवीस रोजी मंत्रालयावर लाखो अंगणवाडी कर्मचारी मोर्चा काढणार होत्या मात्र सर्व संघटनांच्या कृती समितीची दोन जुलै रोजी बैठक घेण्यात येईल व प्रश्न मार्गी लावण्यात येईल असे आश्वासन देऊन ही बैठक शासनाने एनवेळी रद्द केली या सर्वांचा अंगणवाडी सेविकांना प्रखर निषेध केला आंदोलनात अनेक अंगणवाडी सेविका सहभागी होत्या धन्यवाद